नामस्मरण आपण कसं करायचं आहे की एक ताट घ्यायचं आहे, ताटात अगरबत्ती स्टँड आणि दोन अगरबत्त्या ठेवा आणि लांब ठेवा. अगरबत्ती केमिकलच्या असल्यामुळं धुराचा प्रॉब्लेम होतोय, ॲलर्जी होत्या, कोणाला त्रास होतो. तर दोन अगरबत्त्या लावून देव माझ्या समोर आहेत आणि मी देवाच्या समोर आहे, दत्त महाराजांच्या, ही भाव ठेवून आपण नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण तीन पद्धती आहेत त्या. पहिलं आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा. आज काय काय आम्ही बघतोय माणसं दिगंबरा दिगंबरा म्हणत म्हणत पटरी कधी दिगंबरा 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 इकडे जात्या. ती जर चुकीचं होत असेल तर ती नामस्मरण दत्त माऊलींना पोचत नाही माऊली. त्यापेक्षा आपण नुसतं श्री गुरुदेव दत्त एवढं म्हणलं तरीसुद्धा तेवढंच फळ मिळेल. त्यातनं बी एखाद्या आजीला जर नुसतं श्री म्हणायलाच येत नसलं तर त्या माऊलीनं नुसतं दत्त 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 म्हणलं तरी चालेल. आता हे पवित्र देहानं नामस्मरण करल, त्याचं फळ दत्त महाराजांना नामस्मरण पोचतं, त्याचा इफेक्ट तुम्हाला लगेच जाणवतो. दोन अगरबत्त्या लावल्यापासून संपेपर्यंत करावंच लागेल.